आणि हा गेट आहे. या साईडला समुद्र किनारा दिसत असेल. गणपती बाप्पा! डोंगराच्या कुशीत असणारा मंदिर. या आंबा खायला असे टाक. गुड मॉर्निंग, कशात? I hope मस्त असाल. तर आज आपण आलोय गणपतीपुळेला आणि आता बाप्पाचं दर्शन घ्यायचं आपल्याला. तर बाहेरचा थोडासा व्ह्यू दाखवते मी तुम्हाला. या इकडे बघा, पाऊस पडलाय. इकडे बघा कसं मस्त अशी झाडं आहेत. आणि तिकडच्या साईडला मंदिर आहे. आता वाजल्यात नऊ आणि आम्ही आता निघू. अजून फ्रेश नाही झाली अर्धी. तुम्हाला दाखवते इकडून या साईडला. इकडे तिथं बघा स्विमिंग पूल पण आहे. स्विमिंग पूल आहे, विहीर आहे आणि अशा ठिकाणी आम्ही राहिलोय. आमच्या बाबू आला. आता सगळी निघल्या बघा, दर्शनाला चालल्या. हे बघा, तरी अर्धी माणसं पुढे गेल्या आणि ती पण दाखवीन मी तुम्हाला. आता कोण नाही ना माग? कोण नाही, आम्ही लास्ट होतो, म्हणजे थांबलेलो आम्ही. तर बघू चला, सगळी दाखवते मी तुम्हाला. आली ना अजून. मंदिराच्या बहुतेक आपण जवळ आलोय, तर गर्दी आता दिसेल तुम्हाला. आपण दर्शन वगैरे घेऊ इथूनच. अ या साईडला चला इकडं. हे बघा, इथं समोर पार्किंग दिसतंय आणि आपण गेटच्या समोरच आहोत आता. हे बघा, हा गेट आहे, दाखवते मी तुम्हाला. आणि म्हणजे फोर व्हीलरच्या आहेत ना छोट्या मोठ्या गाड्या, त्यांच्यासाठी पार्किंग आहे इथं समोर. चार्जेस असतील काहीतरी, आपण काय विचारलं नाही. पण हा गेट आहे बघा, तर इथून आपण एंट्री करू. इथं तुम्हाला I love Konkan वगैरे अशा टी शर्ट्स वगैरे भेटतील. चला दाखवतो मी तरी पण तुम्हाला. हे बघा, इथं बघा गर्दी टी शर्टसाठी. आणि हा गेट आहे. चला आतमध्ये जाऊ. हे बघा, हे बघा इथं बसले. म्हणजे अर्धी माणसं पाठी होती ना, ही कारुणेस आली नव्हती, आपला बाबू पण नव्हता आला, त्याच्यामुळे आपण थांबलेलो. म्हणजे आम्ही नाही, ही थांबलेली, आम्ही आलो हळूहळू. हे भाऊ आहेत, इकडे माणसे आहे, कारुण्य आहे, ताईसा पण दाखवतोय. हे बघ, ए काय खाला तुम्ही? काय खाला सांग? डोसा? हा डोसा. ते त्या कुठे आहेत मग? मम्मी कुठे आहे ग? आली नाही अजून. आम्ही बसतो जरा वेळ, येतील तेव्हा नंतर बघू. नाही तुमच्यासाठीच थांबलोय. हे बघा,
कुठं चालत येतील? एक दोन
इकडे बघा, या साईडला आहे ना समुद्र किनारा तुम्हाला दिसत असेल थोडा नॉर्मल. आपण तिकडे जाऊ त्या साईडला नंतर, आधी दर्शन घेऊ. आणि समोर आहे ना निशुल्क म्हणजे मोफत चप्पल स्टँड आहे, तर इथं आपण चप्पल वगैरे काढू आणि नंतर मग इकडं लाईनीला, लाईन तर दिसत नाही जास्त, पण आपण इकडं जाऊ. हे बघा गाय, तर आम्ही गेट जवळ थांबलोय आणि दिदू आली, ताई आली, प्रियांका आली, या ही तीन माणसं राहिलेली म्हणून आम्ही इथं थांबलेलो गेट जवळ. आता मस्त दर्शन घेऊ आणि नंतर तिकडे जाऊ आपण. तुम्हाला सगळं दाखवते काय. इकडे बघा. ए चला आता थांबू नका, टाइम झाला. इथून इथून लाईन आहे बघ. गणपती बाप्पा मंगलमूर्ती जय. इकडे बघा, हे जाण्यासाठी रस्ता आहे आणि आम्ही आता लाईन लावत, म्हणजे जास्त मोठी लाईन नाही बघा इथं आहे. हे बघा तिकडून खाली आहे पूर्ण रस्ता. आता इथून लाईन आहे, म्हणजे एवढी पण नाही. आपण जाऊ, आपलं दर्शन लवकर होईल. इकडं बघा, इथं हॉल आहे. नाही एवढीच आहे, जास्त नाही. अंगभर वस्त्र परिधान करून दर्शन देवदर्शन घ्यावे. इथं थांबले सगळे, सगळे आलोय आम्ही आणि एकच लाईन बघा आमची सरळ. कोण पाठी पुढे थांबला नाही, कारण की बाहेर आम्ही गेटच्या थांबलेलो सगळ्यांना आणि नंतर डायरेक्ट एंट्री केली. हा हॉल आहे, दर्शन घेऊन डायरेक्टली इकडूनच जायचं आहे. ही फक्त लाईन आहे जाण्यासाठी आणि बाहेर जाण्यासाठी, आतमध्ये जाण्यासाठी ही लाईन आहे आणि बाहेरसाठी तिकडून. चला नंतर दाखवते मी पुढचा. आतला आपल्याला काय दाखवता येणार नाही, कारण की इकडे बघा, कृपया मंदिरात जाण्यापूर्वी कॅमेरा मोबाईल बंद ठेवा. आता आपण आपला कॅमेरा बंद ठेवणार आहोत आणि नंतर बाहेर निघाल्यावर तुम्हाला बाहेरचा परिसर दाखवते. नियम पाळायला पण पाहिजे ना. आम्ही आता मस्त दर्शन घेतो आणि तुम्हाला जर दर्शन घ्यायचं असेल तर तुम्ही पण या आणि दर्शन घ्या. आम्ही बाहेर नंतर बाहेरचा व्ह्यू पण दाखवू इकडून. चला हे बघा, सगळ्यांचं दर्शन झाला, मस्त दर्शन घेऊन निघलो आम्ही बाहेर. हा पाठचा गेट आहे, म्हणजे इथूनच बाहेर जाण्यासाठी एक्झिट गेट. आणि असा आम्ही निघलोय आता. आता तुम्हाला सगळा व्ह्यू दाखवते बाहेरचा, कारण की आतमध्ये नव्हता परमिशन, तर आपण काय फोटो वगैरे घेतला नाही. तर फोटो आपण घेऊ मस्त मस्त. आणि मंदिर बघू शकता तुम्ही.
मस्त मंदिर आहे डोंगराच्या अशा बाजूला, म्हणजे डोंगराला चिटकूनच हा मंदिर आहे. आणि मंदिर बघू शकता, मस्त मंदिर आहे ना. असा हा डोंगराच्या कुशीत असणारा मंदिर गणपतीपुळे. गणपती बाप्पाचं दर्शन आपण घेतलं आता. आणि हा बाहेरचा
अरे राहुल तो चष्मा तिला दे ना.
इकडे बघा उंट. ए आपण जायचा कशा बसायचं आपण?
हा चला,
हा
तुम्ही नका बसू, आम्ही आहे पोरं.
आज आम्ही साडी वेअर केलेली आहे, तर आम्हाला म्हणजे उंटावर बसायचं आहे, पण कसा बसायचा प्रश्न पडलाय. बघूया काहीतरी चेंज करू, नंतर येऊ. थांब थांब थांब, काय नाही आम्ही चेंज करू आणि बसू, जाऊ आम्ही रूमवर. नाही नाही रे बाबा, आपल्या रूमवर जाऊ. हा मंदिर आहे आणि इकडे चाललाय फोटोशूट. हा बघा.
काय झाला? सर्व्हिस ना.
ए काय करायचा? याला बसायचं आहे. कॅमल बघितला? कॅमल बघितला? बसायचं आहे. सगळी फोटोशूट करताना आपण एक पण फोटो आता घेतला नाही अजून. बघूया आपला कोण घेतोय की नाही घेतोय. आपली फॅमिली इकडे आहे या साईडला. हे तुम्ही इकडे का आले? हे बघा इकडे पण फोटोशूट चाललाय. भाऊ बहीण बंधू. हा गाडी गाडी याला गाडीवर बसायचं आहे.
चाललो बाबा गाडीवर, थांब ना.
आणि या आधी इकडे आहेत बघा या साईडला दाखवते. हे बघा यांचा चाललाय इकडे बघा. चला ही निघल्या बाहेर, कारण की सांगू सगळी पोरं आहेत ना बीच वर जाणार आहेत, मग चेंज करणार आहेत. चेंज करून परत इथे येतील. आणि बघा आम्ही आंबा घेतोय. हे घ्या इथं बसला. हे बघा आम्ही निघलोय दर्शन घेऊन आणि आता चालू या आंबा खायला. हे बघा यांच्या गाड्या निघल्या. इथं मानसी काय घेतय बघूया. काय घेत?
टोपी हिला पाहिजे, हॅट.
हॅट पाहिजे. आणि I love Konkan न कुठे गेला?
कोणी मारला? दादा, I love कोकणची टी शर्ट
इकडे आहे ना.
शंभरला नाही का?
दिदू गोड आहे आंबा.
तू टोपी बघ कुठली बाई, टोपी बघ.
हो ती आंबट आहे. तुला काय पाहिजे? त्याला काहीतरी पाहिजे रडते. घे त्याला पण.
नाही त्याला काय नाही.
आया या पला पला पला. सगळे आता निघतील, पण इकडे दाखवतोय बघा तुम्हाला फणस किती आल्या. मोठं मोठं फणस आहेत. हे दोन आहेत इकडं आणि इकडं पण आहे बघा. इथं इथं समोर दिसत असं. अजून तिकडं वरती पण आहेत, मोठं मोठं आहे ते बघ इथं. जाम फणस आल्या. आम्ही इथं थांबलोय एस के रॉयल लॉज, आणि याच्या बाहेरच तुम्हाला दाखवतो परिसर मस्त आहे. चिक्कूंचा झाड आहे, चिक्कूचं दोन झाड आहेत आणि किती चिक्कू आले ना ते दाखवते तुम्हाला. पण इथून बघा रस्ता कसा आहे, जायचा आतमध्ये. चला दाखवते मी तुम्हाला एकदा. आपली माणसं आहेत ना खाली उतरली नाही अजून, त्यासाठी आपण चाललो इकडं. तर चिक्कू बघा इथं किती आहेत बागन. हे बघा कसलं मोठं मोठं आहे, दिसलं गाईज? हे बघा, आणि पूर्ण झाड असा भरलाय, दिसत असेल तुम्हाला. हे बघा आपल्या हाताने येतील डायरेक्ट चिक्कू. एकदम छोटं छोटं पण आहेत आणि मोठं पण आहेत, तिकडच्या बाजूला पण आहेत. पण कसा रस्ता बघा असा आहे, म्हणजे आतमध्ये जायला जरा भीती वाटते ना. इथं बघ किती मोठं आहे, तिकडच्या साईडला पण आहेत बघा. आणि तिथं त्या बांधीला बघा तिकडचे चिक्कू असं आहे का आपण पिकल्याशिवाय काढू शकत नाही. हे कच्चं आहेत. हे बघा, हे काढलं तर उद्या लगेच पिकतील, उद्या काय संध्याकाळी पण पिकतील. एवढं झालं ना, म्हणजे मोठं झालं ना ते. आणि इथं खाली पण आहेत बघा, हे खाली आहेत ते बारीक आहेत, ते पिकणार तर नाही आपल्याला माहित आहे. चला आपण जाऊ, म्हणजे माणसं नाही आली अजून म्हणून आपण इथं खाली उतरलो. तुम्हाला दाखवायला चिक्कू कसं चिक्कूचं झाड आणि चिक्कू किती आले आणि ते. चला टाटा. इकडं बघा, इथं आम्ही गाडी थांबवली आणि आम्ही जेवण बनवतोय.
मी टमाटा आणतो कापून.
थोडा पाऊस पडतोय आणि पावसाची याच्याने जेवणाची या चालली बघा.
नाही, मसाला, गरम मसाला, हळद हळद मसाला नाही.
इथं आम्ही भाजी, मुगाची डाळ आणि तिकडं भात आणि यांना चिकन घेतलाय.
टमाटा टाकायला लागल ना. हा तो नंतर मसाला मसाला आहे पहिला मसाला मसाला हळद.
तर बघा इथं चिकन आहे. असा पाऊस पडला म्हणजे थोडासा, आधी आम्ही इथं थांबलेलो तेव्हा पाऊस नव्हता, पण अचानक आम्ही जेवण बनवायला घेतला आणि पाऊस पडायला सुरुवात झाली. इथं आम्ही या झाडावर म्हणजे आंब होतं, दोन तीन आंब पाडले आई, पण लय आंबट लागलं कारण कच्चं होतं ते. आणि इथं बघा ही अशी झाडं आहेत.
आई, चिकनचा टोप खाली कर.
तिथं त्या साईडला ना फणस पण आले, पण ते आतमध्ये आहेत. तर यांचा काय चाललाय बघा.
काय चालले अख्खी भिजले आहो.
ही मुगाची डाळ. मग काय थोड्यासाठी आम्ही उतरलो तेव्हा पाणी नव्हता, म्हणजे पाऊस पडतच नव्हता.
दुसरा भाजी तरी आणा ना. किंवा मुगाची डाळी.
ये उचल ताई.
दोन मिनिटं थांब पप्पा, दोन मिनिटं थांब.
हे बघ आता परत आल्यासारखा वाटतं जरा पाऊस बघा, जरासा थोडा थोडा पाऊस येते, तोपर्यंत आमचा जेवण होईल. म्हणजे रिमझिम रिमझिम चालू आहे. इथं भात झालाय आमचा बघा, भात झालाय रेडी.
बोललो ना करपलं. लागला भात.
थोडासा लागला, जाऊ द्या. आम्ही पावसाच्या ह्याच्यानं जराशी हे झालो ना.
जाऊ दे, जाऊ दे, उतरवून ठेवा. आता वासेल बघ त्यांना.
नाही नाही हे नाही लागला, एकदम खाली नॉर्मल थोडासा हे करते.
वासेल बघ आता त्यांना. यो यो भात उतरवून ठेव खाली.
हा असू दे, आई काय मसाला काढतोय सगळं.
पहिले सांगा.
कशी मज्जा चालली बघा. इथं पप्पाही घेतलाय तेल ओताला, म्हणजे बाटलीन तेल ठेवलं तर जरा सांडणार नाही ना म्हणून.
उतर आता कला या करता उतरू का जास्त करपल.
आणि असं मसाला आणला ना आम्ही, आमचं आगरी कोळी मसाला,
पण नको करू तू उशल.
सगळं सामान आहे याच्यानच. आम्ही म्हणजे जिथं जागा भेटते तिथं बनवतो, नाही तर मग काय माहितीये का हॉटेलमध्ये नाही. आता थोडीशी जागा भेटली आम्हाला, नाही तर आम्ही हॉटेलमध्ये गेलो असतो, काहीतरी असा केला असता.
हे पण देऊ ना.
पण इथं जागा भेटली. आणि झाकण झाकण नव्हता, त्याचा लाव त्याचा लाव
हे ते- हे दे ग मानसी.
मानसी, तो कमी कर गॅस.
लास्टला टाकणार आहे ना टमाटा?
इथं प्रियांका आहे आणि सगळी बसल्या तिकडे गाडीन.
ताई कांद्या कापू का अजून?
दिदू तुझा काय चाललाय? आम्ही चहा ठेवलेला आता गाईस, तुम्हाला दाखवला नाही. चहा पिला दिदू?
भेटलाच नाही.
तुला चहा नाही भेटला? अगं बाई तू होतीस कुठं? आम्ही सगळे पिला. आणि अशी टोमॅटो कांदा बिंद सगळं भिजल्यान दाखवतो तुम्हाला. फक्त आमचं आता म्हणजे भाजी पण होईल, भात तर झालाय आणि चिकन आहे पोरांसाठी, आमच्यासाठी भाजी आहे. तर आम्ही भाजी पण बनवली आणि इकडं चिकन जेव्हा बनल तेव्हा बनल. ही खेळतंय आणि पोरा बसल्यान सगळी आतमध्ये गाडीन. ही कारण सांगू पाऊस एकदम थोडा रिमझिम रिमझिम आहे, पण आम्हाला काय वाटत ना, आम्हाला मज्जा पण तशी वाटतं, म्हणून थोडासा भिजताव पण आणि जेवण पण बनवतो.
मानसी पाणी आण. थांब, त्या नको. तीच बोलले टाकू दे टाका.
पण नको ही डाल डाल घातलेली आहे. डाल आधी आम्ही ना पाण्याने भिजत ठेवलेली, म्हणजे आता पटकन होईल ना. माणसे आली पाणी घेऊन.
बुर्जी बनवतास काय? वाव, या काय दाल आहे.
असं आमचं जेवण होईल, आम्ही नंतर जेवू आणि त्याच्यानंतर भेटू. का सांगू, आता पावसाच्या ह्याच्यात मी मोबाईल पण ठेवीन आतमध्ये, कारण की आमचं जेवण बिवण झाला. आता चहा तर पिलाय आम्ही, जेवण झालं का जेवू आणि नंतर मार्लेश्वर.
बटाटा काप पहिले, मग टोमॅटो.
आंघोळ करायला ना.
इथं टाकू पण.
चिकन झालेला डाल आहे आणि चिकन, कारण ना इथून पाणी पडतंय बघ, हे झाड आहे ना, झाडाचं पाणी तेलानं पडतंय.
चिकनला टोमॅटो कापा थोडीसा.
आमची ताई भाजते. आमचा खूप आहे ते प्रत्येक ट्रिप मध्ये कोण ना कोण असं असतं शेफ, कोणतरी फोटोग्राफर असतं, कोण हेल्पर असतं, कोण रॅक वॅक करणारा असतं.
अरे कोथमीर कापू थोडीशी टाकायला.
थांबा तुम्हाला ती पण माणसं दाखवत, जी
नाही मीठ. आ आ थोडासा थोडासा.
जी सारखी सारखी उतरतात ती माणसं इकडं जातील तिकडं जातील अशी ही माणसं सारखी उतरतात बसमधून खाऊ खायला, सुसू करायला. चिकन टाकला बघा.
आणि इकडे भाजी पण झाली आपली.
पाहिजे पाहिजे अजून बरोबर आहे.
मसाला बरोबर आहे. इथं पाणी टाकायला घेतलाय.
असते हा असते.
असे टाक.
याच्यानं टाकले टमाटर.
चिकन व्हायला पण टाइम नाही लागणार, कारण की आपली गॅस आहे ना एकदम फास्ट आहे.
टाक अजून थोडा टाक.
इकडं आपली भाजीला बघा आवट आलाय, मस्त भाजी आहे, वाफ येत असल.
हा, बस बस बस.
डाळ
याचं झाकण
ताईने मस्त जेवण बनवलेलं आहे. आता थोडेच टाइम म्हणजे पंधरा मिनिटांनी आपला जेवण रेडी होईल.
नाही जायचा.
भात वगैरे झालेला आहे. आणि पाऊस जरासा परत असा वाटतं आलाय बघा, बघू शकता तुम्ही पाऊस पडतोय.
चला.
आम्ही थोडा थांबणार आहोत इथे, म्हणजे इथं गॅस थोडा चालू ठेवू आणि जरा आतमध्ये बसू गाडीन जाऊन. चला.